ही सर्वोच्च बॉडी मानली जाते, सर्वसाधारण सभा ही शासकीय प्रमाणानुसार. परंतु सर्व सभासद उत्सुकतेने त्या बैठकीसाठी गेले होते. आम्ही गेल्या गेल्या बँक प्रशासनाला रिक्वेस्ट केली होती की आपण सभासदांनाच फक्त आत प्रवेश द्या, म्हणजे काही गोष्टी जेव्हा मतदानाच्या होतात तेव्हा खऱ्या गोष्टी कळतील. परंतु त्यांनी तसं करण्याला मज्जाव केला आणि बरेच न आमचे सभासद नसलेले व्यक्ती तिथं आलेल्या होत्या. आणि मग सर्वसाधारण सभा सुरू झाली आणि आम्ही प्रश्न विचारायच्या आतच माननीय चेअरमन म्हणाले की एक ते बारा विषय तुम्हाला मिळालेत का, आणि मिळालेत तर मंजूर का, आणि आवाजी मतदानाने मंजूर करून घेतले गेले. त्यावर आम्ही हरकती घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी राष्ट्रगीत सुरू केल्यामुळं आमचा नाईलाज झाला. राष्ट्रगीताचा सन्मान ठेवायच्यामुळं आम्ही सगळे गप्प बसलो. आणि राष्ट्रगीतानंतर जेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर अपील करायचा प्रयत्न केला तेव्हा तिथल्या स्थानिक गुंडांनी आमच्या काही लोकांच्या अंगावर येऊन आम्ही काही सभासदांसाठी नोट आणलेल्या होत्या, परंतु त्या हिसकावून घेऊन ही सभा उधळून लावली आणि जेवायला बोलवलं. अशा परिस्थितीमध्ये आमची सगळी सगळी सर्वसाधारण सभा शिवशक्तीची पार पडली. नंतर मग काही माझ्या पत्रकार मित्रांनी सांगितलं की बा तुम्हाला काही याच्यावर आवाज उठवायचा आहे का? मी म्हणलं या, माझी जी भूमिका आहे मी तुम्हाला समजावून सांगतो. म्हणून हा आपला प्रपंच आहे आजच्या आजचा. जर बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर मागच्या पंचवीसाव्या सर्वसाधारण सभेमध्ये एकोणतीस नऊ चोवीसला संत तुकाराममध्ये झाली होती. त्यावेळेस सभासदांनी बऱ्याच विषयांवर हरकती घेतल्या, तेव्हा मान्य चेअरमन व संचालकांनी त्या मान्य केल्या होत्या. आणि मग असं ठरलं की बाबा ही आपलीच बँक आहे, तर आपसात आपण याची सुधारणा करून घेऊ. तर एक चौकशी समिती नेमली आणि चौकशी समितीच्या चुकांना चुकांच्या दुरुस्त्यांना अधीन राहून पंचवीसाव्या सर्वसभेमध्ये सर्व विषयांना मान्यता देण्यात आली होती. त्याच्यानंतर मग यथावकाश ही कमिटी नेमण्यात आली. त्याच्या त्या मागच्या जी जीमध्ये सर्व संचालकांनी आणि माननीय यादव सर होते तिथं, त्यांनी आग्रह केल्यामुळं मी त्या सभासदाला पहिल्यांदा नकार दिला होता, परंतु सगळ्यांच्या आग्रहास्तव मी त्याला शेवटी मान्यता दिली. माझ्याशिवाय श्रीयुत देबडवार, श्रीयुत मुरलीधर चव्हाण आणि अतुल गुंडेवार जे तज्ज्ञ संचालक आहे यांना या समितीमध्ये समाविष्ट करण्यात आलं. त्याच्यानंतर जवळजवळ चार पाच महिने अनेक बैठका घेऊन आम्ही त्याच्यावर जी माहिती बँकेकडून मिळते त्याचा अभ्यास करून त्याचा तोल तौलनिक तक्ता तयार केला आणि तो वेळ वेळोवेळी डायरेक्टर लोकांना दाखवला आणि रिकव्हरी संबंधी आपण काहीतरी करायला पाहिजे असं सांगितलं. जानेवारीमध्ये जेव्हा आम्ही म्हणलं की मार्चपर्यंतची मुदत आहे, तर मार्चलाच्या आत आपण हा अहवाल लिहू, तेव्हा सगळ्या बाकी संचालक जे आमचे सदस्य ते म्हणाले सर मार्च एंडला आपलं सगळं रिकव्हरी होते, तर आपण मार्च एंड नंतर जर अहवाल लिहिला तर बऱ्याचशा केसेस क्लिअर होऊन जातील, तर कृपा करून आपण जरा असं करूया मार्च एंड नंतर आपण बसून हा अहवाल तयार करू. मला ते योग्य वाटलं आणि मग मार्च नंतर जेव्हा आता जनरल बॉडी आली, जनरल सभेची वेळ आली, तेव्हा मी सगळ्यांना म्हटलं अरे बसायला पाहिजे आता आहे ना, आपण आन्सरेबल आहोत, आपला रिपोर्ट आपण बँकेला आणि बँकेने सगळ्या सभासदांना जी बीमध्ये दाखवणं गरजेचं आहे. आणि मी आमचे जे उमाटे म्हणून सहसर्व्यवस्थापक आहे त्यांना म्हटलं की बा हे प्राथमिक अहवाल आहे, ह्याचं शहानिशा करायसाठी वस्तुनिष्ठ रिपोर्ट यावा म्हणून आपण सगळे कागदपत्र शेवटच्या मीटिंगमध्ये आमच्या सभासदांचे ठेवा, म्हणजे सर्व तज्ज्ञ आमचे संचालक वगैरे त्यात बघतील आणि मग वस्तुनिष्ठ अहवाल आपण तयार करून तो तुम्हाला देऊ बँकेला आणि जनरल सभेला पण दाखवता येईल. परंतु त्यावेळी सहव्यवस्थापक श्री उमाटे यांनी सांगितलं की मला तुम्हाला हे कागदपत्र दाखवता येणार नाही. त्यात कारण विचारलं असताना ती म्हणाले की माननीय चेअरमन यांचे आदेश आहे. मग आम्ही जो आत्तापर्यंत केलेला होता स्टडी त्याच्यावर अवलंबून आपण रिपोर्ट लिहू म्हणून मी सगळ्या संचालक आमच्या समितीचे मेंबरना बोलवलं. तेव्हा श्री गुंडेवार, श्री दगडवार आणि श्री मुरलीधर चव्हाण यांनी सांगितलं सर आम्हाला तुम्हाला सहकार्य करता येणार नाही. कारण विचारलं, त्यांनी सांगितलं की माननीय चेअरमननी आमची मिटिंग घेतली आणि मा-, मी पाहतो तुम्ही याच्यात लक्ष घालू नका, तुम्ही मिटिंगला जाऊ नका असे सूचना दिली आहे. मग त्याच्यावर नाईलाज झाल्यामुळं मी माझा जो अभ्यास होता आणि मला जी इन्फॉर्मेशन मिळाली की त्याच्याबद्दल सत्यतेला मी बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक याच्यामध्ये जिथं जिथं मला कागदपत्र मिळाले त्याचा वस्तुनिष्ठ मी तिथं पुरावा दिलेला आहे. काही गोष्टी मला कळल्या होत्या चौकशी समिती म्हणून माझ्याकडं कानावर आल्या, त्या पण मी तशा उल्लेखित केलेल्या आहेत. ह्या सगळ्याचा हेतू असा आहे की संस्थेच्या शिवशक्ती बँक या संस्थेच्या काय चुका झालेल्या आहेत आणि कुठं आपल्याला स्कोप आहे इम्प्रूव्ह करायला. त्याच्यानंतर स-, माननीय चेअरमन यांचा असहकारामुळं मी बाकी मेंबर्सना सांगितलं की चेअरमनचं नसेल परंतु आपली बँक आहे, तुम्ही याच्यात लक्ष घाला. मग एक मीटिंग घेण्यात आली, डॉक्टर यादवांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली. त्याच्यामध्ये मी माझा अहवाल वाचून दाखवला, जो आता मी तुम्हाला देणार आहे, कारण त्याला वाचा फुटणं गरजेचं आहे. हे मी अधिकृत आधी जी बीच्या आधी कोणालाही देणार नव्हतो, परंतु जी बीमध्ये असा प्रकार झाल्यामुळे आता माझ्याकडे नाही इलाज आहे, त्यामुळे मी सगळ्या पत्रकार बांधवांना पण देणार आहे त्याच्या कॉपी. हे मी स्पष्ट केलं होतं आधी, हे आमच्या लास्ट मीटिंगमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं, जर मला कुठंच न्याय मिळाला नाही तर शेवटी मी बाहेर पत्रकार आणि तत्सम ज्या त्या लोकांना सांगेन आणि न्याय मागेन. त्यामुळे आता मी तुमच्या पुढं हा अहवाल लिखित स्वरूपात दिलेला आहे, त्याची ब्रीफमध्ये मी तुम्हाला माहिती देतो. बाकीच्यांना पाहिजे, ज्या बाकीच्या लोकांना माहिती पाहिजे त्यांनी माझ्याकडे यावं, मी याचं विवेचन करून देईन आणि ज्यांना हार्ड कॉपी पाहिजे ती देईन. ह्याच्या उपर मला काही त्या बँकेला सुधारायसाठी काय करता येईल असं मला वाटत नाही. This is last resort. आता त्याच्यातून ज्यांनी घ्यायचे त्यांनी घ्या. तर त्याच्यामध्ये असं आहे की माझ्याकडं चार पाच अजेंड्यामध्ये विषय दिले गेले होते. त्याच्यामध्ये गट नंबर एक हजार ऑब्लिक दोन बद्दल अनेक तक्रारी झाल्या होत्या पूर्वी सुद्धा, तर ती मला दिलं होतं. त्याच्यामध्ये मी लिहून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मला जी कागदपत्र बँकेने दिली त्याच्यावरून की हे हा जो गट आहे हा सुयोग प्रकाश बुरगुटे आणि गणेश बानगुडे जे आपल्या शिवशक्ती बँकेचे सहसर्व्यवस्थापक आहेत, ह्या दोघांच्या नावावर आहे. असं सातबारा आहे, तुमच्याकडे मिळेल, माझ्याकडे पण आहे, द्यायचं असेल तर सांगतो, तो विषय नाही. परंतु याच्या गृहकर्जा म्हणून याचे जेवढे जेवढे प्लॉटिंग झाले ते अंदाजे पस्तीस जण आहे, एक्झॅक्ट आकडा तुम्ही चेक करू शकता. त्यांना बारा कोटी अंदाजित वाटण्यात आले आहेत असं दिसते मला जी कागदपत्र मिळाली. नंतर त्यांच्यापैकी मला वस्तुनिष्ठ एक त्यांनी अहवाल दिला बँकेने, जेव्हा मी ह्याची विचारणा केली तेव्हा तेरा जणांच्या फाईल क्लोज आहेत असं सांगितलं. परंतु तेरा जणांचे पुन्हा मी बघितलं तर हे सगळे जे आहेत हे गृहकर्ज रूपांतरित केलेले आहेत, टर्म लोन किंवा वगैरे, म्हणजे त्यात मंगला पण मंगला नाईक नवरे आहेत, त्यांना गृहकर्जासाठी तीन प्लॉटला ब्याण्णव लाख दिले त्याच एक हजार दोन मध्ये, आणि ब्याण्णव लाखचे ब्याण्णव लाख उडाले, पुन्हा क्लोज झाली फाईल. आणि पुन्हा मी बघितलं तर त्यांचे टर्म लोन मध्ये आहेत ते ब्याण्णव लाख.
म्हणजे फक्त रूपांतरित केलंय त्यांनी. म्हणजे हे जे क्लोज म्हणतोय आपण त्या क्लोज मध्ये आहेत का क्लोज हे खरंच बुद्रुक म्हणून अजून एक रस्ता आहे, तो पण इकडे टर्म लोन मध्ये. अशी किती आहेत माहित नाही, माझं बँकिंगचा एवढा अभ्यास नाही, मला जेवढं कळतंय तेवढं लिहिलं. उरलेले जे आहेत हे मात्र आहे जवळजवळ बा पंधरा जणांकडं आजच्या घडीला सहा कोट पेंडिंग आहे. ही एकोणीसची केस आहे, एकोणीस वीस एकवीस या दरम्यान दिलेले. आजही या एक हजार एक मधल्या जे कर्ज गृहकर्ज दिले त्यातले सहा कोटी पेंडिंग आहे माझ्या माहितीप्रमाणे. हा प्रकार मी विचारायला गेलो पण ते डिटेल्स परत मला बँकेने द्यायला नकार दिला. त्याच्यामुळं त्याच्यात या संदर्भात अजून एक पुरावा माझ्याकडे आला बाहेरून, अमर थोरबोलेंनी केस केलेले त्यांच्या ह्याच प्लॉटबद्दल. तर त्याच्यामध्ये फार धक्कादायक एक पुरावा असा आहे की त्यांचं श शपथपत्र मला मिळालं. त्याच्यामध्ये आम्ही तिघे एकत्र आहोत, आम्ही भागीदारीत करतो, प्रकाश बुरगुटे, युवराज बारंगुळे आणि गणेश बारंगुळे. आम्ही भागीदारीत व्यवसाय करतो प्लॉटिंगचे, त्यासाठी पैसे लागतात आणि त्यासाठी आम्ही या माणसाची फसवणूक केली असा कबूलनामा त्यात आहे. परंतु माझ्याकडे आलेल्या कागदाची सत्यता विचारायसाठी जेव्हा मी गणेश गुरु बारंगुळे यांना बोलवलं होतं तेव्हा त्यांनी ते म्हणले की ही खोट आहे, म्हणजे बस त्याच्यावर शिक्का आहे इंग्रज आपल्या शेळके सरांचा, निरीक्षकांचा, आणि सील पण आहे, तर हे सगळंच बोगस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु याचा अवकाश तुम्ही विचारा, काय त्याची माहिती घ्या. माझ्याकडे आलेल्या प्रमाणात तर त्यांनी असं लिहिलेलं आहे त्याच्यात. आता यांची पार्टनरशिप आहे का नाही ह्याचा मी जरा तपास केला तर आहेत अजून. वैशाली हॉटेलमध्ये सुरुवातीला जी मालकी आहे ती गणेश बारंगुळेची, आणि ऑडिटरने रिमार्क लिहिलं आहे की सहभागीदार तुम्ही प्रकाश बुरगुटे यांची सही घेतलेली नाही, याचाच अर्थ त्या दोघांचे नाव वैशाली हॉटेल असा मी अर्थ काढतो. आता ते तज्ज्ञ लोक बघा अजून त्यात काय फरक असेल तर. दुसरं आहे, मी म्हणलं बाबा ठीक आहे हे नाही तर एकशे तेवीस ऑब्लिक तीन मला अशी आता चौकशी अधिकाऱ्यामुळे माझ्याकडे माहिती येतात ती प्लॉटिंगची जमीन तीन एकर आहे जवळजवळ, आणि त्याच्यामध्ये मात्र क्लिअर कट त्यांच्या सातबाऱ्यामध्ये गणेश बारंगुळे आणि प्रकाश बुरगुटे यांचं नाव आहे आणि सगळे प्लॉट या दोघांनी विकलेले आहेत. त्याचा आणि याचा अर्थ अर्थी असा संबंध आहे की ते जबाबात लिहिल्याप्रमाणे यांची खरंच पार्टनरशिप आहे ही सिद्ध होत. बँकेशी त्याचा काय संबंध आहे असं मला माहित नाही, पण जी नाकारते तर ती संबंध दिसतो यांची पार्टनरशिप आहे.
त्याच्यानंतर अजून एक माझ्याकडे आलं होतं की बाबा हे हॉटेल्स जे आहेत, Centro hotel, new Santro hotel, Ritu, new Ritu hotel, Vaishali, यांची खरी मालकी कोणाची, असं माझ्याकडे अजेंडात विषय आला होता. तर त्याच्या ह्याच्यात मी बघितलं की पूर्वी सँट्रो हॉटेलमध्ये गणेश बारंगुळेंचं नाव होतं, ते पुन्हा उडालं. कसं उडालं, ते अवैधानिक पद्धतीनं गेलं काय यांनी मॅनेज केलं, I don't know, मी काय त्यातलं तज्ज्ञ नाही, पण कागद असं सांगतात. आणि एक जबाबात पण लिहिलं की माझं हॉटेल आहे शेळके सरांचं. सो पुन्हा नाही, आज नाही येत ते. वैशालीचं तसंच आहे. गणेश बारंगुळे बावीस तेवीस पर्यंत त्याचे मालक होते आणि दोन पॉईंट वन करोड लोन घेतलं होतं त्यांचे मालकीचे असताना. आता ते नाही आहेत, त्यांचे बंधू आहेत रमेश बारंगुळे, की ज्यांचा I T आरच नाही. म्हणजे how they can I mean give this much loan to a person ज्यांचा I T आरच नाही, I don't know. किंवा यांचं आता झालंय का मालकी ट्रान्सफर, म्हणजे कागदावरच केली का त्यांचं काय सेल डीड झालंय, बक्षीस डीड झालंय, I don't know. पण रातोराती बदललाय फक्त गणेश, कारण ते ऑडिटरने काढलं होतं की गणेश बारंगुळे तुमचा कर्मचारी आहे, तो का त्याला परमिशन दिली का तुम्ही, त्यामुळे ते पटकन बदललं गेलं, त्याची मालकीच बदलली लगेच. तर असे अनेक आहेत. आता माझी मी त्यात लिहिलेलं आहे, हे जे उरलेले हॉटेल आहे ह्याच्यात युवराज बारंगुळे आहेत इकडं कधी. आणि सँट्रोची तर अशी गंमत आहे, म्हणजे तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की एका स्टेटमेंटमध्ये ह्या जो त्याची मालकी जी आहे तुम्हाला पुढं आहे, ते खात्यासहित आहे बघा, तुम्हाला सांगतो पुढच्या पेजवर आहे. सँट्रोची जी मालकी आहे का नाही ती बाबर समाधान अर्जुन म्हणून आहे बरं का सँट्रो, आणि त्याला एक पॉईंट चार करोड लोन आहे, हप्ता एक एक्क्याण्णव आणि मासिक उत्पन्न त्रेचाळीस आहे ते. आता ते जाऊ द्या, तो वेगळा भाग आहे. आणि त्याचवेळी सहाशे चार दोनशे चौसष्ट स्टेटमेंटमध्ये पार्टनरशिप दाखवली सँट्रोमध्ये, आणि त्यात युवराज बारंगुळे आणि पवार अण्णासाहेब भीमरावाचं नाव आहे. म्हणजे एकाच वेळी एक फर्म प्रोप्रायटर पण आहे, पार्टनरशिप पण आहे. गोळ आहे, मला काय त्यातलं कळलं नाही, कदाचित माझं अज्ञान असेल, तुम्ही लोक चौकशी करू शकता त्याची पुढं काय काय आहे. तर असे जे आहेत हे जे हॉटेल्स आहेत हे सगळे त्यांचे संबंधित लोकांची किंवा नावापुरते दुसऱ्याचे नावाचे, पण नंतर पुन्हा हे एकच आहे असं आम्हाला लक्षात आलं, कारण खाली त्यांचे जेव्हा आम्ही ट्रान्झॅक्शन बघितले, ॲज ए चौकशी अधिकारी मला सगळंच बघावं लागतं, कोणावर अन्याय होऊ नये म्हणून, त्याच्यामुळं माझ्याकडे जे आले कागदपत्र त्याच्यातून त्यांचे ट्रान्झॅक्शन बघितले तर हे जो ग्रुप आहे, मी तुम्हाला कोण ग्रुप दाखवतो ते, हा सगळा ग्रुप एकमेकांशी संबंधित आहे, हे सिंडिकेट आहे.
त्यांनी काय केलेलं आहे की एकमेकांना कर्ज द्यायचं न बघता, त्यांचं काय पात्रता नाही बघायची काय नाही, आणि त्याला थोडे वापरायला द्यायचे, बाकीचे आपण वापरायचे तुमचे प्लॉटिंग आणि तच. आणि इथले जे कॅश विड्रॉल आहे ते पन्नास पन्नास लाखाचे आणि साठ साठ लाखाचे आहे. मला तर ऐकू आलं मग मोदींनी दोन लाखापेक्षा अलाउड नाही कॅश विड्रॉल, तुम्ही पण ऐकलं असेल है ना काहीतरी, पण मला हे जरा विचित्र वाटलं.
एक नव्याण्णव.
तुम्ही बघा त्याचं संशोधन करून पन्नास आणि साठ साठ लाखाची एंट्री आहे, ती डेट वाईज लिहिले मी तुम्हाला, बघा खाते नंबर पण आहे, चेक करा ते. तर ही सगळं मनमानी चाललेली आहे. त्यांचीच लोक त्यांनीच करायचे, हे पैसे एकतीसला वापरायचे, एन पी ए काढायसाठी सावकारीसाठी द्यायचे, असे कानावर आलेले प्रकार आहेत. पण त्याचं काय माझ्याकडे प्रूफ नाही, पण कॅश विड्रॉल दिसती बा पन्नास पन्नास साठ साठ त्याचा विनियोग. आणि त्यात सगळ्यात महत्वाचं सांगतो तुम्हाला, आरबीआयचं इन्स्पेक्शन झालं बावीसला, त्याच्यात दोन रिमार्क आहेत, ते जे आहे त्यांच्याकडे कॉपी आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यात म्हणलेलं आहे की कर्ज खात्याचा विनियोग तपासला जात नाही. म्हणजे त्यांनी मागचं रेकॉर्ड काढून सांगितलं की कर्ज वितरणानंतर त्याचा विनियोग तपासला जात नाही. आता कसा तपासणार तुम्ही पन्नास पन्नास लाख कॅश काढल्यावर त्याचा विनियोग कसा तपासला जातो मला कळत नाही. सो हे सगळे लोक हे जे पैसे घेतात एका फर्मच्या नावानं फाईल टाकून आणि त्याचा विनियोग कसा करतात, त्या प्लॉटिंगसाठी करतात, चौकरीसाठी करतात, हे काही कळलेलं नाही. आणि हे जे डिटेल्स शेवटी आम्हाला जेव्हा फायनल निष्कर्ष काढायचा होता, मला जरी कळलं नसलं तरी आमचे सहकारी एक्सपर्ट आहेत, ते सी ए आहेत, ते आमचे एक्सपर्ट डायरेक्टर आहेत, त्यांना मी विचारलं असतं सर मला कळत नाही तुम्ही सांगा, पण तो त्यांना करू दिला नाही रिपोर्ट. त्यामुळं मला जेवढं समजतंय तेवढं मी लिहितो. मी हंड्रेड पर्सेंट असं म्हणणार नाही की I am very damn sure, परंतु ते अर्धवट आहे. परंतु ही माहिती आमच्या डायरेक्टरना आणि अधिकाऱ्यांना कळणं गरजेचं होतं, ताकी त्याच्यात ते सुधारणा करू शकेल, एवढाच माझा हेतू होता. पण आता त्यांनी उधळून लावल्यामुळे आता मला दुसरे मार्ग म्हणजे तुमच्याकडून जनतेला सांगावं लागतं. ठीक आहे. आता दुसरा एक पार्ट हे झालं तुमच्या हॉटेल्सचं. त्याच्यानंतर आहे ना, आता ह्याच्यात काय आहे, ग्रुप ऑडिटरनी प्रत्येक वर्षी एक रिमार्क लिहिला आहे की bank should identify the groups, आणि त्याला लिमिट आहे आरबीआयचं, बरोबर आहे. तर काही लोकांना तुम्ही ह्या लिमिटपेक्षा ग्रुप, पण त्याच्यात त्यांनी रिमार्क लिहिलेला आहे की bank is not showing us the relationship between the group, बरोबर आहे. ग्रुप कसं आयडेंटिफाय करायचं म्हणून आम्हाला ते सांगता येत नाही, तरी त्यांच्या बुद्धीला समजेल असं त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. तुम्ही प्रत्येक ऑडिट रिपोर्टमध्ये बघा.
परंतु यांनी काय केलेलं आहे, जे स्टँडर्ड खातेदार आहेत, जे रेग्युलर भरतायत, त्यांचं डिफॉल्टर नाही पण मोठी लोक आहेत, ह्यांची नावं प्रोजेक्ट केली मुद्दाम, एक कवच म्हणून वापरतात. आणि हे जे मागचे यांचे उद्योग आहेत ग्रुपचे, हे त्याच्या आड करतात. हे माझ्या चांगलं लक्षात आलं, कारण जी ऑडिटरचे रिमार्क ज्या व्यक्तींवर आहे त्याचे सगळे डिटेल मी काढले, त्या सगळ्या रिपोर्ट आहे, तुम्हाला सकाळी मी नाव सांगत नाही, मोठी लोक आहेत, बरोबर आहे. परंतु ह्या लोकांना पुढे करून हे त्यांचं कवच म्हणून माग हे यांचे उद्योग करतात, असं माझं स्पष्ट आरोप आहे. हे स्टेटमेंटमध्ये तुम्ही अभ्यास केला तर मिळणार आहे. अजून एक आहे की आता हे ग्रुप बद्दल सांगतो. Barangole Ganesh group, Barangole Yuvraj group, Ramgude group, अशी इतर ग्रुप आहेत, आगवणे ग्रुप, ही सगळे बनावट आहेत बरं का. बनावट म्हणजे एक तर स्वतःचे, नाहीतर त्यांनी स्वतःसाठी तयार केलेले. ही प्रकाश बुरगुटे, गणेश बारंगुळे आणि युवराज बारंगुळे यांच्या भागीदारीच्या प्लॉटिंग, सावकारी व तत्सम व्यवसायासाठी वापरली जातात असं दिसतं खालचे ट्रान्झॅक्शन. त्यासाठी कागदपत्राची अडचण येऊ दिली नाही, कारण हेच लोन सँक्शन करणार, बरोबर आहे. कागदपत्र तेच चेक करणार, देणारे तेच आणि वसूल करणारे तेच. असं सगळा एक कार एक एक कलमी कार्यक्रम आहे. अनेक डायरेक्टरना विचारल्यावर ते म्हणले आम्हाला याचा पत्ता नसतो. तुम्ही पण विचारा, तुमचे पण मित्र असतील, हे खाजगीत म्हणतात पण ना, उघड नाही. म्हणजे आम्हाला या सगळ्या प्रकाराचा पत्ताच नसतो. अरे म्हणलं मग तुम्ही मंजुरी कशी देता? म्हणजे तुमची दर मीटिंग होत असेल, त्याच्यावर त्यांचं मौन आहे सगळ्यांचं. ते मौनाची उत्तर तुम्ही शोधा काय. रामगुडे ब्रदर म्हणून एक नवीन प्रकार आहे. Amar cushion maker, J Malhar cushion maker, Swami Samarth cushion maker, Vishwanath enterprises shopping, हे सगळे त्यांचे आहेत बरं का. तर हे आगलावे वगैरे, तर या सगळ्यातून सेंट्रल हॉटेलला पैसे ट्रान्सफर झाल्याचं ऑडिटर म्हणतोय. ऑडिटर म्हणतोय की ही आगलावेच धनी आहे आणि यांचे सगळे पैसे सायपन होतात सेंट्रलला. तेवीस चोवीसच्या ऑडिट रिपोर्टमध्ये आहे, मी तुम्हाला जर पाहिजे तर कात्रण देऊ शकतो बरं का. म्हणजेच या लोकांचा वापर करून हे त्रिकूट व्यवसाय करीत आहे असा आमचा अंदाज आहे आणि निष्कर्ष. आता खाली मी तुम्हाला दिले ते काय वाचून दाखवत नाही, तुम्हाला देणारच आहे. आमचे संतोषजी उशीर आले, त्यांच्यासाठी मी हार्ड कॉपी देणार आहे.
त्यांचं स्वागत आहे. तर हार्ड कॉपी वाचा. मी जे आहे ते फक्त ब्रीफ करतोय तुम्हाला आणि तुम्हाला कळेल, परंतु आमच्या सगळ्या कॉप्या त्यांनी हिसकावून घेतल्या तिथं. माझं म्हणणं होतं की सगळ्या सन्माननीय सदस्यांना कळावं, बाहेर द्यायचं नव्हतं मला. माझं ते हिसकावून घेतले म्हणजे जेवढ्या उरले सुरले तेवढं वाटतोय आम्ही तुम्हाला, पण बरोबर नाही ही गोष्ट. तर आता हॉटेल सँट्रोचं मी तुम्हाला आत्ता बोललो, त्याचे डिटेल्स आहेत. हॉटेल न्यू सँट्रोचे आहेत, ऋतूचे आहेत, न्यू ऋतूचे आहेत, गणेश बांगुळेंचे आहेत आणि ह्यांची वैयक्तिक.